नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. सुभाष महादेव बिडवई, मुक्काम पोस्ट गोळेगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हा, तर दादा आता आपण आपल्या या पावट्याच्या प्लॉटमध्ये आलोय, बरोबर?
हा.
तर मला सांगा, साधारणतः हा पावट्याचा प्लॉट किती दिवसात झाला आहे दादा?
साधारण आता 2 महिन्याचा होत आलाय.
हा, म्हणजे 2 महिन्याचा प्लॉट आता होत आले, बरोबर?
हा.
तर पावट्याची व्हरायटी कोणती आहे दादा?
ही सरपंच पावटा म्हणून आहे.
हा, सरपंच म्हणून व्हरायटी, बरोबर.
हा.
तर पावटा या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन, PDM potash, प्रोम आणि कृषी मॅक्स हे तुम्ही ज्या पिरियडला भर मारतो आपण त्या पिरियडला तुम्ही ते खाली टाकलेली आहेत, बरोबर?
हा. हा. हा.
आणि जे आपलं कडू म्हणून एक औषध आहे त्याचा वरून स्प्रे काढलेला आहे.
हा, ते
तर मला सांगा, ज्या पिरियडला तुम्ही जे आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं भर मारली त्याच्यानंतर तुम्हाला याचे दादा काय काय रिझल्ट जाणवले?
चांगलं झालं पावटा, आम्हाला असं म्हणजे वाटतंय का बा आता एक नंबर झालं जरा.
हां हा, एक नंबर. म्हणजे महत्त्वाचं जर प्रत्यक्षात पाहिलं ना तर डायरेक्ट झाडाची क्वालिटी पाहिली तर एक नंबर क्वालिटी, बरोबर?
फुलकळामध्ये चांगला आहे का तो? हा. हा.
आणि म्हणजे कोणत्याही प्रकारचा आता किडीचा किंवा रोगाचा अटॅक प्लॉटवर दिसत नाही.
काही नाही. हम्म.
तुम्हाला अजून याच्यामध्ये काय काय बदल जाणवले?
आता जाणवलं म्हणजे आता पावटा तसा पहिल्यांदाच आहे, पण चांगला जमलाय मग आपला असं.
हा, म्हणजे चांगल्यापैकी आले. कारण तुम्ही साधारणतः हे आपले ऑर्गॅनिक कार्बनिक दाणेदार खतं किती वर्षापासून वापरताय?
हा. आता जवळ 4 वर्ष होत आली आम्हाला, बऱ्याच वेळा वापरले.
4 वर्ष होत आले, बरोबर.
हा, कांद्या बिंद्या.
याच्या आधी कोणकोणत्या पिकांसाठी वापर केला?
आम्ही कांद्याला वापरतोच आता जवळ चौथं वर्ष आहे.
हां,
आणि फुलवर कोबीला जास्त करून वापरलं.
म्हणजे कांदा आणि फ्लावर कोबीसाठी, बरोबर?
हा, हा.
तर आता जर प्रत्यक्षात जर पाहिले ना दादा, तर खाली झाडाला एकदम जबरदस्त आहे ना, खालून खोडातून फुटवा आहे, बरोबर?
हा.
आणि महत्त्वाचं काय आहे तर आता फुल सेटिंग पण चांगल्या प्रकारे झालेली, फुलाची अजिबात ड्रॉपिंग नाही आणि एकसारखा प्लॉट आहे, बरोबर? तर इतर शेतकऱ्यांना आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि औषधांबद्दल तुमचा काय सल्ला आहे?
चांगलं म्हणून सांगितलं ना, एक म्हणजे रिझल्ट चांगले येतात याचे.
हा, म्हणजे प्रत्यक्षात तुम्ही वापरलेला आहे, अनुभव घेतलेला आहे याचा, बरोबर?
हा, वापरले, अनुभव घेऊन.
हां, तर आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि औषधं वापरून तुम्ही समाधानी आहात?
हा हा, एक नंबर. उलट रासायनिक खतांपेक्षा तर मला रिझल्ट याचा चांगला आहे.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. ओके.